नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत उ ऊस म्हणजेच दुसरा उकार, त्याचे शब्द वाचन आणि लेखन करणार आहोत. पहिलं वाचायचं आहे तुम्हाला मी जे लिहितीये ते, त्याच्यानंतर वाचून तुम्हाला लिहायचं आहे. पहिल्यांदा पाहून लिहा आणि दुसऱ्यांदा न पाहता लिहा आणि प्रॅक्टिस करा. ओके, चला तर मग सुरुवात करूया. पहिला शब्द आहे गला पहिला उकार, सॉरी गला दुसरा उकार गु ळ, गुळ, जो सगळ्यांना आवडतो. गला दुसरा उकार गु न, न बाणाचा न. एका ताईंनी मला कमेंट केलेली की प्लीज न नळाचा आणि न बाणाचा याच्यावर व्हिडिओ बनवा. सॉरी, लवकरच मी त्याच्यावरही व्हिडिओ बनवणार आहे की मुलांचं कन्फ्युजन होतं, न नळाचा लिहायचा की न बाणाचा. मुलांचंच काय मोठ्यांचंही कन्फ्युजन असतं बऱ्याचदा, न नळाचा की न बाणाचा. तर लवकरच त्याच्यावरही व्हिडिओ येईल. <clears throat> Sorry, दुसरा शब्द, तिसरा शब्द आहे कला काना का, जला दुसरा उकार जू, काजू. जेव्हा आपण जोर देऊन बोलतो तेव्हा नेहमी दुसरीच मात्रा असते, जशी दुसरी वेलांटी, दुसरा उकार, याच्यावर डीपमध्ये मी व्हिडिओ बनवलेला आहे. लहान मुलं असतील तर त्यांना जोर देऊन हाच तुम्ही पहिल्यांदा सांगा. थोडीशी मोठी झाली का मग त्यांना तुम्ही शिकवा नियम, आणि त्या नियमाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, त्याला चांगला तुम्ही प्रतिसादही दिलेला आहे. तर ज्यांनी पाहिला नसेल तर तो कोणती आई कोणती वेलांटी देऊ, पहिली का दुसरी, आणि कोणता उकार देऊ, पहिला का दुसरा, ते दोन्ही व्हिडिओ जरूर जाऊन पहा. आपल्या चॅनलवर आपल्या प्लेलिस्टमध्ये ते आहेत. काजू, जला दुसरा उकार जू. चूल, चला दुसरा उकार चू ल, गावी असते ती चूल. चला दुसरा उकार चू क, चुखी बरोबर आपण बोलतो ते चूक. कूळ, कला दुसरा उकार कु ळ, तुझं कुळ कोणतं, कोणत्या कुळातले तुम्ही आहात ते कुळ. खून, कला दुसरा उकार खू न, म्हणजे कोणती गाठ, खून आपण सांगतो ना, ही साईन सिम्बॉल आहे तसं खून, खून. चला कानाचा, कला दुसरा उकार चाकू, म्हणजे सुरी चाकू जे आपण बोलतो ते. जला काना जा, जला दुसरा उकार दू, जादू. झला काना झा, डला दुसरा उकार डू, झाडू. झाडू असं बोलतो का आपण? नाही, काय बोलतो आपण? झाडू, लांबून बोलतो. पूजा.
पला दुसरा उकार पू, जला काना जा, पूजा. धरा दुसरा उकार धू र, धूर. आपण काही जाळल्यावर धूर निघतो. धला दुसरा उकार धू ळ, धूळ. लला काना ला, डला दुसरा उकार डू, लाडू. भला काना भा, उला उ उसाचा थोडक्यात भा उ म्हणजे मोठा उ, भाऊ. सला काना सा, सु, सला दुसरा उकार सु, सासू. सला पहिला उकार, सॉरी, सला दुसरा उकार सु, न, सून. ए, ए एडक्याचा ए, कु न, न बाणाचा एकूण. कला काना का, पला दुसरा उकार पू, स, कापूस. पला काना पा, ऊस, पाऊस. जोर देऊन बोलतो म्हणून उ उसाचा आला, पाऊस. म जला दुसरा उकार जू र, मजूर. मला काना मा, नु स, माणूस. शला दुसरा उकार शू र, शूर. वा, वला काना वा, स रू, वासरू. ल सु न, लसूण. सला दुसरा उकार सु, लसूण. कला काना का, पला दुसरा उकार पू, र, कापूर. अ जला दुसरा उकार जू, न, अजून. ननळाचा अजून.
कु, कला पहिला उकार कु, लला दुसरा उकार लू, कुलूप, कुलूप म्हणजेच लॉक आपण जे दरवाजाला लावतो. ख जू र, जला दुसरा उकार जू, खजूर. चला काना चा, बला दुसरा उकार भू, क चाबूक. म धला दुसरा उकार धू, न मधून. हला पहिला उकार हु, कला दुसरा उकार कु, हुकुम, मला म हुकुम. आता काय लिहूया? पाऊस झालाय का? झालाय, पाऊस झालाय. पला काना पा, उ ल, पाऊल किंवा पावले आपण जे म्हणतो ते, किंवा पाऊल उचलणे, पाऊल. मला पहिले वेलांटी मी, ळला दुसरा उकार लू, मिळून, मिळून, मिळून मिसळून राहणे. लला काना ला, कला दुसरा उकार कु, लाकूड, लाकूड. आता काय बरं लिहूयात? कला काना का, कला दुसरा उकार कु, काकू. तला दुसरा उकार थू, रा, रला काना रा, तुरा. आता वला पहिली वेलांटी वी, ठला दुसरा उकार ठू, विठू, विठू माऊली. वला काना वा, ळला दुसरा उकार लू, वाळू, वाळू माती जे आपण म्हणतो ते. आता बघूया चार अक्षरी शब्द. क बला दुसरा उकार बू, त तर, कबूतर. म ज बला दुसरा उकार बू, त मजबूत. ट र बला दुसरा उकार बू, ज टरबूज. भ र पला दुसरा उकार पू, र भरपूर. मला पहिला उकार मु, ल भला दुसरा उकार भू, त मूलभूत. मूलभूत गरजा ज्या असतात त्या. भरपूर लिहिले आपण. वला काना वा, ह तला दुसरा उकार तू क, वाहतूक म्हणजे जे रोडवर ट्रॅफिक असतं त्याला वाहतूक म्हणतात. ट्रॅफिक वाहतूक म्हणजे रोडवरून ज्या गाड्या वगैरे जातात. ल य लूट, लूट, लयलूट करणे. आपण म्हणतो ना एखाद्या क्षणाला की त्यांनी खूप लयलूट केली, लयलूट. आता चार अक्षरी शब्द थोडे कमीच असतात. एक जला दुसरा उकार जू ट, एकजूट. तर काय बरं लिहूया? खडू, खडू लिहिला नाही I think आपण. ख डला दुसरा उकार डू, खडू. काजू, कला काजू लिहिलाय आपण. पूल, पला दुसरा उकार पू ल, पूल. भूल, भूल, भला दुसरा उकार भू ल, भूल. आता काय लिहूया बरं? बूट, बला दुसरा उकार बू ट, बूट. माणूस लिहिलाय का आपण? माणूस I think लिहिलाय, माणूसही लिहिलेला आहे. आता काय लिहूया? लाजचा शब्द काही आठवेना. ओके चालेल, चला ठीक आहे. आपण बरेच सारे शब्द लिहिलेले आहेत. हे पहा केवढे सारे शब्द लिहिलेले आहेत. तुम्ही हवं तर याचा स्क्रीनशॉटही काढून घेऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.